किचनमधला मळकटलेला आणि तेलकट झालेला गाऊन आणि किचनमधला रुमाल आणि आपण लहान मुलांचे जे कपडे असतात जे पूर्ण काळपट मळकटलेले झालेले असतात ते आपण टाकून देतो, तसे कपडे कसे काढायचे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. काही कपडे असे असतात जे कपड्यांना खूप डार्क डाग लागलेला असतो, ते निघतच नाही, तर त्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. आपल्याकडे असे काळपट झालेले रुमाल असतात, गाऊन आपल्या किचनमध्ये सारखं वापरून वापरून तेलकट झालेला असतो आणि तो निघत नाही. तसंच यूज न करता आपल्याला त्यांना डीप क्लीन करायचं आहे. त्यासाठी आपण काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला तीन टिप्समध्ये ते सगळे डाग आणि कलर जाऊ नये म्हणून काही उपाय आपण बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. तर इथं मी गाऊन इथे मी चार कपडे तुम्हाला काढून दाखवणार आहे. इथे मी जीन्स, गाऊन आणि आपण किचनमध्ये हात पुसण्यासाठी रुमाल घेतो तो आणि काही व्हाईट कपडा असं मी घेतलेला आहे. तर इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला कपड्यांचा साबण यूज करायचा नाही आहे, आपण गरम पाणी घेणार आहोत, त्यामध्ये आपण डिटर्जंट पावडर टाकणार आहोत आणि त्यांना चांगलं आपण पंधरा वीस मिनटं म्हणजे अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे. आपण कपडे धुण्याचं टाईट किंवा रिन व्हील असा कोणताही साबण यूज करतो व्हाईट कपड्यांसाठी आणि त्यांना जर डाग पडलेला असेल तर तो कपडा लगेच लाल होतो. तर तसं न करता आता आपण पुढे बघणारच आहोत. अर्धा तास किंवा एक तास आपल्याला गरम पाण्यामध्ये हे कपडे भिजत घालायचे आहेत. आपण वॉशिंग पावडर आपण कपडे धुण्याचे डिटर्जंट पावडर आपण त्यात टाकलेलं आहे, त्याला देखील आपण विरघळायचं आहे आणि चांगला फेस तयार करून घ्यायचा आहे. आणि त्या गरम पाण्यातच सारखे ते कपडे आपल्याला प्रेस करायचे आहे, म्हणजे जेणेकरून ज्या त्यांच्यामध्ये जे धूळ बसलेली असेल ती निघून जाईल. आणि तसंच ते झाल्यानंतर आपल्याला तसंच अर्धा तास आपण ठेवून देणार आहोत. घरामध्ये जे बेडशीट असतात किंवा आपले सोफा कवर असतात त्यांना देखील तुम्ही हा ही आयडिया यूज करू शकता किंवा लहान मुलांचे खूप काळपट झालेले कपडे असतात त्याला देखील ही आयडिया तुम्ही यूज करू शकता. तर स्टेप नंबर दोन आपण बघणार आहोत. इथे आपल्याला आंघोळीचा जो साबण असतो म्हणजे जो आपण इथे मी डेटॉल साबण घेतलेला आहे. आपल्याकडे जर तुम्ही संतूर, गोदरेज कोणताही तुम्ही आंघोळीचा साबण यूज करत असाल तो साबण आपल्याला इथं यूज करायचा आहे. तर महागातला मा साबण आपल्याला घ्यायचा नाही आहे, तर इथं मी डेटॉल वापरत आहे. डेटॉल हा साबण लहान मुलांच्या आंघोळीसाठी वापरत असतो, तर डेटॉल साबणने आपण मी वॉश करणार आहे. मी व्हाईट कपड्यासाठी डेटॉल साबण यूज करणार आहे. जेव्हा आपण व्हाईट कपड्याला डाग लटकतो तेव्हा आपण आला किंवा रिन असं वापरत असतो. हा डेटॉल साबण वापरूनच व्हाईट कपड्याचे सगळे डाग काढणार आहोत. जर व्हाईट कपड्यांवरती डाग पडलेला असतो, जेव्हा आपण कपडे धुण्याचं साबण त्याला यूज करतो तर लगेच लाल पडते.
पिवळा कलर येऊन जातो, पण आपण जेव्हा आंघोळीचा साबण या कपड्यांना त्या डागांवरती लावतो तो लाल आणि पिवळं पडत नाही. तर आपल्याला ही आपण स्टेप दोन पाहत आहोत, तिसरी स्टेप देखील आपल्याला बघायची आहे. सर्व कपड्यांना मी तो साबण लावून घेणार आहे आणि साबण आपल्याला न काढता त्याला तसंच थोडंसं आपल्याला पिळून ठेवायचं आहे, जेणेकरून तो साबण तिथं चिपकलेला राहील. तर आपल्याला डेटॉल साबणाने, जो आपल्या आंघोळीचा साबण आहे त्याच साबणाने आपल्याला जीन्स आहे लहान मुलाची ती पूर्णपणे कार्पेट होऊन गेलेली होती. बेल्ट लावण्याचा बेल्ट असतो, मुलांच्या शाळेचे कपडे असतात, शाळेची पॅन्ट असते ती पूर्ण काळपट होऊन जाते. मग आपण रोज तसंच वॉशिंग मशीनला धुत असतो पण निघत नाही, तर तुम्ही हे साबण लावून वॉशिंग मशीनला देखील लावू शकतात. आपण गाऊनला देखील तो साबण लावून घेणार आहोत. गाऊन देखील आपण सारखा किचनमध्ये यूज करत असतो तर तेव्हा पूर्ण तेलकट डाग लटकलेले असतात, ते डाग निघता निघत नाही. किती आपण साबण लावला आपला कपडे धुण्याचा तरी निघत नाही. तर इथे आपण आंघोळीचा साबण यूज करणार आहोत आणि पूर्ण गाऊनला जिथे डाग आहे तिथे देखील आपल्याला हा साबण लावून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचा आहे. तर आपण त्या कपड्यांना साबण लावून घेतलेले आहे तर आपल्याला पंधरा वीस मिनटं तसेच ठेवायचे आहेत. पंधरा मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला ते साबणाचे इफेक्ट दिसायला लागतो. तर आता आपल्याला तो साबण थोडासा लावून ब्रशच्या साहाय्याने त्याला घासून घ्यायचा आहे. जर तुम्ही हाताने कपडे धुत नसाल, वॉशिंग मशीनला लावत असाल तर वॉशिंग मशीनला देखील सहा साबण लावून पंधरा मिनटं ठेवून तुम्ही मशीनला लावू शकता. या साबणाने सगळे डाग चालले जातात आणि लाल देखील होत नाही, काळे डाग देखील चालले जातात. आपण तिसरी स्टेप बघणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याच्यातला जो मळ असतो तो पूर्णपणे निघून जातो, जो काळपट असतं ते पूर्ण निघून जाते. आपला व्हाईट कपडा अगदी नव्यासारखा व्हाईट दिसायला लागतो. म्हणून आंघोळीचा साबण लहान मुलांच्या कपड्याला नक्की यूज करा. जर तुमच्या कपड्यांचा कलर जात असेल तर अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये त्याला बुडवून ठेवा, कलर जाणे बंद होते. तसंच आपण तो थोडा साबण लावून आपण ब्रशच्या साहाय्याने गाऊन पूर्णपणे क्लीन करून घेणार आहोत. ही आयडिया खूपच बेस्ट आहे, तुम्ही हाही आयडिया नक्की वापरा. आंघोळीचा साबण वापरायला सुरुवात करा. किंवा मार्केटमध्ये किंवा किराणा दुकानावर काळा कलरचा साबण येतो तो देखील तुम्ही यूज करू शकता, त्याने देखील काही डाग बऱ्यापैकी निघून जातात. मशीनला देखील तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे, फक्त तिथे तुम्हाला हाताने घासण्याची गरज पडणार नाही. साबण लावून ठेवायचा आणि वॉशिंग मशीनला लावून द्यायचं. असेच क्लिनिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यानंतर आपला जो रुमाल असतो किचनमध्ये सारखा हात पुसून पुसून पूर्ण काळा कुट्टा होऊन जातो आणि त्याच्यामध्ये चिकट होऊन जातो. जेव्हा आपण पाणी वगैरे पुसतो त्याच्याने तेव्हा देखील तो चिकट होऊन जातो. तर आपण त्याला तसंच टाकून देतो, तर टाकून न देता आपल्याला त्याला पूर्ण क्लीन करायचं आहे आणि डेटॉलच्या पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे.
तुम्ही बघू शकता जो किचनचा रुमाल मी धुत आहे त्याच्यामध्ये पूर्ण काळा मळ निघत आहे. आता आपण हे तिघं चारी कपडे आपल्याला चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चांगल्या पाण्यामध्ये त्यांना पूर्ण मळ काढून घ्यायचा, दोन तीन पाण्याने त्यांना पिळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती काळपट मळ निघत आहे. तर आता मी यांना व्यवस्थित अजून चांगल्या चार पाच पाण्याने धुवून घेणार आहे. हे पूर्ण क्लीन झाल्यानंतर आपल्याला आता शेवटची स्टेप फॉलो करायची आहे. तिसरी स्टेप कोणती ती बघूयात. आता मी हे स्वच्छ पाण्यामध्ये हे कपडे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की हे पूर्णपणे मी क्लीन करून घेतले आहे, पिळून वगैरे घेतलेले आहे. इथे आपण कम्फर्ट यूज करणार आहोत. कम्फर्टचा यूज खूप चांगला आहे कपड्यांसाठी, तुम्ही नक्की यूज करा. त्याने खूप छान स्मेल येतो आणि कपडे देखील छान वाटतात, सॉफ्ट देखील होतात. या कम्फर्टचा स्मेल आपल्याला स्प्रे करण्याची गरज पडत नाही, त्याचा स्मेल हा तीन चार दिवस राहतो. यामध्ये एक ब्लू कलरची बॉटल असते आणि एक पिंक कलरची असते, तुम्ही कोणतीही खरेदी करू शकता. तर पंधरा मिनटं मी यांना व्यवस्थित त्यामध्ये ठेवून देणार आहे. प्रेस करून पूर्ण मी त्यांना मिक्स करून घेणार आहे. कम्फर्टचं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर छान असं पिळून आपल्याला त्यांना ड्राय करायचं आहे. वॉशिंग मशीनला देखील हे सगळ्या प्रोसेस आपल्याला अशाच करायच्या आहे. आता आपण लहान मुलांचं जे टी शर्ट होतं ते मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं होतं, त्याच्यातले पूर्ण डाग चालले गेलेले आहेत. त्याला आपण पूर्ण स्ट्रेट करून त्याला पण पूर्ण पिळून त्याला तसंच तसं न टाकता त्याला स्ट्रेट करायचं आणि त्यानंतर आपण त्याला सुकायला टाकणार आहोत. कपडे जसेच्या तसे टाकले की ते तसेच तसे राहतात आणि त्यांना वळ उमटलेला असतो. होप की तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.